नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नात्यांची दुनिया खूप गहन आणि रहस्यमय आहे. पुरुष म्हणून आपल्याला स्त्रियांच्या मनात काय आहे हे अनेकदा ओळखता येत नाही. विशेषतः प्रेमाच्या बाबतीत स्त्रिया कधीही थेट शब्दात बोलत नाहीत. ते म्हणतात ना, शब्द खोटे बोलू शकतात पण डोळे आणि संकेत कधीच नाही. जेव्हा एखादी महिला तुम्हाला खरोखर पसंत करते, तुमच्यावर मनापासून प्रेम करते, तेव्हा ती कळत न कळत काही विशिष्ट इशारे, संकेत देत असते. हे इशारे तिच्या हृदयातून येतात आणि ते खोटे नसतात. आज आपण एका खूप खास विषयावर बोलणार आहोत. तुमच्या आजूबाजूला अशी एखादी महिला असेल जी तुमच्यासोबत वारंवार काही विशिष्ट गोष्टी करत असेल तर सावधान. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. कोणतीही महिला आपल्या भावना इतक्या सहज कोणासमोरही व्यक्त करत नाही. ती आपल्या मनातील गोष्टी लपवून ठेवते, कारण तिला गैरसमजाची भीती असते. त्यामुळे जेव्हा ती संकेतांच्या माध्यमातून काही गोष्टी वारंवार दाखवते तेव्हा समजून घ्या की तिच्या भावना खोलवर रुजलेल्या आहेत. हे केवळ क्षणिक आकर्षण नाही, तर तुमच्यासाठीची तिची तीव्र ओढ आहे. हे संकेत म्हणजे ते इशारे आहेत जे कोणत्याही महिलेचं मन तुमच्यासमोर उघडं पाडतात. जर तुम्ही हे संकेत ओळखायला आणि वाचायला शिकलात तर तुम्ही एका सुंदर आणि सत्य नात्याला गवसणी घालू शकता. चला तर मग कोणते आहेत ते संकेत? सुरुवात करूया पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या संकेतापासून. संकेत नंबर 1, तुमच्यासाठी वेळ काढणे, प्रायोरिटी देणे. नात्याचा खरा आधार काय असतो? पैसा, वस्तू, दिखावा नाही. कोणत्याही नात्याचा पाया असतो टाइम आणि प्रायोरिटी. आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या जगात प्रत्येक जण व्यस्त आहे. पुरुषांची धावपळ कामासाठी तर स्त्रियांची धावपळ नोकरी, घर, कुटुंब आणि सामाजिक जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी असते. या व्यस्ततेमध्ये आपल्याकडे इतरांसाठी वेळ नसतो. पण इथेच पहिला आणि सर्वात मोठा इशारा, जर एखादी महिला तिच्या कामात, तिच्या दिनचर्येत कितीही व्यस्त असली तरी तुमच्यासाठी वारंवार मुद्दामून वेळ काढत असेल तर हा साधा संकेत नाहीये. ती तुमच्यावर मनापासून भाळली आहे हे दाखवणारा हा सर्वात ठोस पुरावा आहे. ती काय करेल? ती तुमच्या एका मेसेजलाही त्वरित उत्तर देईल. तिला तुमच्यासोबत बोलण्याची सवय नाही तर गरज वाटेल ती तुम्हाला विनाकारण कॉल करेल, केवळ तुमचा आवाज ऐकण्यासाठी. कामाच्या वेळेत किंवा विकेंडला ती स्वतःहून भेटूया का किंवा तुम्ही आज मोकळे आहात का असा आग्रह धरेल. हे सर्व काय दर्शवते? हे दर्शवते की तुम्ही आता तिच्या प्राधान्य यादीत सर्वात वरच्या स्थानावर आहात. तुमच्याशिवाय इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा तिला तुमच्यासोबत घालवलेला वेळ अधिक महत्त्वाचा वाटतो. ती तुमच्यासोबत केवळ गप्पा मारणार नाही तर तिच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टी शेअर करेल. अगदी आज काय खाल्लंपासून तर तिच्या आयुष्यातील मोठ्या निर्णयांवर ती तुमचं मत विचारेल. ती तुम्हाला मिस करत असल्याचे सांगेल आणि तुमच्याशी बोलून तिला खूप छान आणि सकारात्मक वाटत असल्याचं वारंवार व्यक्त करेल. विचार करा मित्रांनो, वेळ हा प्रत्येकाच्या जीवनात सर्वात मौसमी आणि मौल्यवान घटक आहे. जेव्हा एखादी महिला तुम्हाला हा सर्वात मौल्यवान घटक देत आहे तेव्हा याचा अर्थ स्पष्ट आहे, ती तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवते आणि तुम्हाला तिच्या जीवनाचा एक अपरिहार्य भाग बनवू इच्छिते. हे संकेत 100% सिद्ध करतात की ती महिला तुमच्यावर प्रेम करत आहे. तुमच्यासाठी वेळ देणे म्हणजे तुमच्यासाठी तिचे हृदय उघडणे होय. मित्रांनो, स्त्री आणि पुरुष यांच्यात एक मूलभूत फरक असतो. पुरुषांचे लक्ष साधारणपणे मोठ्या गोष्टींवर, बिग पिक्चरवर असते, पण स्त्रिया त्या बारीक सारीक गोष्टींकडे दुर्लक्ष करत नाहीत. त्या उत्तम निरीक्षक असतात आणि ज्या व्यक्तीवर त्यांची मनापासून प्रेम असते त्याच्यासाठी त्यांची निरीक्षण क्षमता कैक पटीने वाढते. हा दुसरा संकेत म्हणजे तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक लहान गोष्टीची काळजी घेणे, लहान लहान गोष्टी आठवणीत ठेवणे. जर एखादी महिला तुमच्याबद्दल अशा गोष्टी आठवत असेल ज्या तुम्ही स्वतः विसरला असाल, तर हा एक खूप मोठा संकेत आहे. उदाहरणार्थ, महिन्यापूर्वी बोललेला तुमचा आवडता रंग कोणता आहे, तुमचा आवडता पदार्थ कोणता आहे, किंवा लहानपणी घडलेली एखादी गोष्ट जी तुम्ही सहज बोलून गेला होतात, ती तुमच्या लक्षात नसेल पण तिला ती आठवत असेल. किंवा तुम्ही एकदा बोलला होतात की मला कॉफीत साखर कमी लागते किंवा मी रात्री 9 नंतर काही खात नाही, आणि ती तुमच्यासोबत वागताना, तुमच्यासाठी काही करताना या गोष्टी कटाक्षाने लक्षात ठेवते आणि त्यानुसार वागते. हे कशाचं लक्षण आहे? याचा अर्थ ती तुमच्या प्रत्येक हालचालीवर, तुमच्या प्रत्येक शब्दांवर विचार करत आहे. ती फक्त तुम्हाला ऐकत नाहीये, तर ती तुम्हाला तिच्या हृदयात साठवत आहे. यापेक्षा महत्त्वाचा संकेत म्हणजे तुमच्या मूडमधील बदल ओळखणे. तुम्ही खूप आनंदी आहात पण तुमच्या डोळ्यात थोडी उदासी आहे. तुम्ही ठीक आहे असं सांगता पण तुमच्या आवाजात थोडा थकवा आहे. जर ती तुमच्या चेहऱ्याकडे बघून, बॉडी लँग्वेजकडे बघून लगेच ओळखत असेल आणि विचारेल, तुम्ही खरोखर ठीक आहात का, मला वाटतं काहीतरी त्रास आहे, तर ती केवळ तुमची मैत्रीण नाही, ती तुम्हाला फक्त बघत नाहीये, तर ती तुम्हाला अनुभवत आहे. ती तुमच्या आत डोकावत आहे. ती तुमच्यासाठी Emotional Intelligence वापरत आहे. हे संकेत स्पष्टपणे दर्शवतात की तिने तुम्हाला तिच्या भावनांमध्ये, तिच्या विचारांमध्ये एक खास जागा दिली आहे. ती तुमच्या सुखदुःख, तुमच्या आवडीनिवडी आणि तुमच्या समस्यांना तिच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग मानू लागली आहे. ती केवळ तुमची काळजी घेत नाहीये, तर तुम्हाला समर्पित झाली आहे. मित्रांनो, अनेक पुरुष या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करतात आणि याला सामान्य मैत्री समजतात, पण लक्षात ठेवा, महिला प्रत्येक पुरुषाला इतकं सन्मान, इतकं प्राधान्य आणि इतकं समर्पण देत नाहीत. हे फक्त त्याच पुरुषासाठी आहे ज्याने तिच्या हृदयाच्या सर्वात खोल कप्प्याला स्पर्श केला आहे. जेव्हा तुम्ही तिच्यासाठी इतके महत्त्वाचे बनता, तेव्हाच ती तुमच्या सर्व डिटेल्सची काळजी घेते. तिच्या या संकेतांचा आदर करा, कारण हे संकेत सिद्ध करतात ती प्रेमात अडकली आहे. आता वेळ आहे तिसरा आणि सर्वात मोठा इशारा जाणून घेण्याची. हा इशारा पाहिल्यानंतर तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही की तिचं प्रेम किती खरं आहे. आता आपण प्रेमाच्या संकेतांच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात खोल इशाऱ्याकडे वळत आहोत. जर तुम्ही पहिल्या दोन संकेतांमध्ये काही शंका ठेवली असेल तर हे तिसरा संकेत तुमची प्रत्येक शंका दूर करेल. हा तिसरा संकेत म्हणजे तुमच्यासमोर कम्फर्टेबल आणि निश्चिंत असणे. जेव्हा एखादी महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते तेव्हा एक अद्भुत गोष्ट घडते, ती तुमच्यासमोर तिचं खोटं मुखवटा काढून टाकते. बघा मित्रांनो, समाजात, कामाच्या ठिकाणी, कुटुंबात प्रत्येक महिलेला एक विशिष्ट इमेज जपावी लागते. तिला सतत स्वतःला सिद्ध करावे लागते, स्वतःला कठोर, समजूतदार आणि परफेक्ट दाखवावे लागते. पण जेव्हा ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ही इमेज हळूहळू गळून पडते. तुमच्यासमोर ती खुलून हसेल, अगदी लहान मुलांसारखी. तिला कसलीही भीती वाटणार नाही. ती तुमच्यासमोर इतकी इनोसंट आणि निष्पाप दिसेल, जणू ती जगातील सर्वात सुरक्षित ठिकाणी आहे. तुमच्या उपस्थितीत तिला कोणा दुसऱ्याची किंवा जगाची पर्वा वाटणार नाही. ती फक्त ती असेल. सर्वात महत्त्वाचं, ती तिच्या मनातले सिक्रेट्स, तिच्या आयुष्यातल्या कमकुवत बाजू आणि तिच्या सगळ्या लहान सहान चुका तुमच्यासोबत शेअर करेल. हे काय दर्शवते? हे दाखवते की तिने तुमच्यावर अतूट विश्वास ठेवला आहे. एका महिलेसाठी पुरुषासमोर सहज असणे आणि आपले राज उघड करणे ही तिची सर्वात मोठी शक्ती आणि कमजोरी दोन्ही आहे. ती हे जाणून आहे की तुम्ही तिचा न्याय करणार नाही, तिला हसणार नाही किंवा तिच्या कमकुवतपणाचा गैरफायदा घेणार नाही. याचा अर्थ तिने तुम्हाला केवळ प्रियकर म्हणून नाही, तर तिचं सर्वात सुरक्षित ठिकाण मानलं आहे. ती तुमच्यासोबत असताना स्वतःला पूर्णपणे सुरक्षित मानते. तिला तुमच्या उपस्थितीत स्वतःच्या मनाची, शरीराची किंवा विचारांची काळजी करण्याची गरज वाटत नाही. हेच सर्वात मोठं प्रमाण आहे की ती तुमच्यावर पूर्णपणे फिदा झाली आहे. कारण जेव्हा दोन व्यक्तींच्या हृदयांमध्ये असा विश्वास आणि निश्चिंतपणा येतो तेव्हा तिथे प्रेमाची सर्वात घट्ट आणि खोलवरची दोरी बांधली जाते. हा संकेत तिच्या प्रेमाची, समर्पणाची आणि विश्वासाची सर्वात मोठी घोषणा आहे. जर तुम्हाला तिच्यासोबत बोलताना किंवा भेटताना तिच्या संकेतांमध्ये हा नैसर्गिकपणा दिसला तर समजून घ्या, तुम्ही तिचं हृदय जिंकलं आहे. मित्रांनो, कोणत्याही नात्यात ॲक्सेप्टन्स खूप महत्त्वाचं असतं. एखादी महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते हे दर्शवणारा चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा संकेत म्हणजे ती तुमच्या कुटुंबाला आणि मित्रांना महत्त्व देते. तुमच्या आयुष्यातल्या व्यक्तींना महत्त्व देणे याचा अर्थ काय? याचा अर्थ ती केवळ तुम्हाला स्वीकारत नाहीये, तर तुमच्या संपूर्ण जगाला स्वीकारत आहे. जेव्हा ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा तुमच्या आयुष्यात असलेल्या लोकांबद्दल ती आपोआपच उत्सुक आणि सकारात्मक बनते. ती तुमच्या आईवडिलांना भेटायला उत्सुक असेल, त्यांच्या आवडीनिवडींबद्दल विचारेल किंवा तुमच्या लहान भावंडांची काळजी घेईल. जर ती तुमच्या मित्रांशी सहजपणे मिसळत असेल, त्यांच्या गप्पांमध्ये सहभागी होत असेल, तुमच्या मित्रांच्या अडचणींमध्ये मदत करण्यासाठी तयार असेल, तर हा एक मोठा संकेत आहे. ती हे केवळ तुम्हाला खुश करण्यासाठी करत नाहीये, तर तिला तुमच्या आयुष्याचा एक भाग बनून राहायचा आहे. तिला तुमच्या इनर सर्कलमध्ये स्थान मिळवायचं आहे. एखाद्या महिलेला ज्या पुरुषाबद्दल गंभीर वाटत नाही त्याच्या कुटुंबाशी किंवा मित्रांशी ती कधीही संबंध वाढवत नाही. जेव्हा ती तुमच्या जवळच्या लोकांशी आपलेपणाने वागते, त्यांच्याबद्दल आदर दाखवते आणि त्यांची काळजी घेते, तेव्हा समजून घ्या ती तुमच्या आयुष्यात दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी आली आहे. तुमचे मित्रमंडळ आणि कुटुंब हे तुमचे आरसा आहेत.
जर तिला तुमचा आरसा आवडला असेल तर ती तुमच्यावर पूर्णपणे फिदा झाली आहे, कारण तिला माहीत आहे की तिच्या भविष्यात या लोकांनाही महत्त्वाचं स्थान असणार आहे. आणि आता शेवटचा आणि खूप मॅच्युअर संकेत, जे केवळ आकर्षण नाही तर खोल प्रेम आणि काळजी दर्शवतं, हा पाचवा संकेत आहे. ती तुमच्या चांगल्यासाठी तुम्हाला चॅलेंज देते किंवा तुमच्या चुका दाखवून देते. बघा, जे लोक केवळ तुमचा टाइमपास करायला येतात ते नेहमी तुमच्या होमध्ये हो मिळवतात. त्यांना तुमचा विकास, तुमचं भविष्य यांच्याशी काही देणं घेणं नसतं. ते फक्त तुम्हाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण जी महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते ती नेहमी तुम्हाला तुम्ही जसे आहात त्यापेक्षा उत्तम बनण्यास मदत करेल. जर तुम्ही एखादी चूक करत असाल किंवा तुमचा वेळ फालतू गोष्टींवर वाया घालवत असाल तर ती तुम्हाला गोड शब्दात टोकेल किंवा त्या चुकीच्या निर्णयाबद्दल तुम्हाला विचार करायला लावेल. ती तुमच्या आळसावर टीका करेल आणि तुम्हाला तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन देईल. ती तुमच्या वाईट सवयीवर बोट ठेवेल. उदाहरणार्थ, तुम्ही रोज व्यायाम करायला पाहिजे, या नोकरीत तुमचं भविष्य नाही, तुम्ही तयारी करा. तुम्हाला हे क्षणिक दुःख देईल, पण लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीला तुमच्या भविष्याची काळजी वाटते तीच व्यक्ती तुम्हाला चॅलेंज देते. हे प्रेम नाही तर ती काळजी आहे. हे दर्शवते की तिला तुमच्यावर विश्वास आहे आणि ती तुमच्या क्षमतांना ओळखते. जेव्हा एखादी महिला तुमच्या विरोधात जाऊन, जगाच्या विरोधात जाऊन तुमच्या चांगल्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन देते आणि सुधारण्यास सांगते, तेव्हा समजून घ्या ती तुमच्या प्रेमात पूर्णपणे बुडाली आहे. हे प्रेम केवळ भावना नाही तर तुमच्या जीवनाची जबाबदारी घेणं आहे. मित्रांनो, आज आपण प्रेमाच्या या गूढ भाषेचा अभ्यास केला. आपण 5 निर्णायक संकेतांवर चर्चा केली जी स्पष्टपणे दर्शवतात की एखादी महिला केवळ तुमच्यावर आकर्षित नाही तर ती तुमच्या प्रेमात पूर्णपणे बुडाली आहे. तुमच्यासाठी वेळ काढणे, तुमच्यासाठी लहान सहान गोष्टींची काळजी घेणे, तुमच्यासमोर सहज आणि निश्चिंत असणे ही सर्व तिच्या हृदयातील सच्च्या भावनांची साक्ष आहे. तुमच्या आयुष्यात जर अशी महिला असेल जी वारंवार हे संकेत देत असेल तर तिला दुर्लक्षित करण्याची चूक करू नका. अनेकदा लोक अमूल्य इशाऱ्यांकडे मैत्री म्हणून बघतात आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप करत बसतात. जेव्हा ती तुम्हाला संकेत देते तेव्हा ती तुम्हाला तिचं हृदय, भविष्य, विश्वास अर्पण करत असते. या भेटवस्तूचा आदर करा. आता तुमच्या मनात कोणतीही शंका नसावी. जर हे संकेत दिसत असतील तर हीच योग्य वेळ आहे. तिच्या भावनांना सन्मान द्या आणि पुढचे पाऊल उचला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.